नमस्कार मंडळी, प्रत्येक वर्षी नवरात्री आली की आपण एक गोष्ट अगदी उत्साहाने करतो, ती म्हणजे घट बसवणे. पण कधी विचार केला आहे का की आपण हा घट का बसवतो? साधं पाणी, नारळ पाणी, धान्य, पानं हे एवढं सगळं करून आपण नेमकं साध्य काय करतो? आज मी तुम्हाला सांगणार आहे घटस्थापनेमागचं खरं रहस्य काय आहे, त्यामागचं आध्यात्मिक अर्थ, शास्त्रीय कारण आणि पुरातनातील कथा. त्यासाठी त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूयात. नंबर एक, घट म्हणजे काय? सगळ्यात आधी घट म्हणजे नेमकं असतं काय? तर आपण मातीचा किंवा धातूचा कलश घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो, त्यामध्ये सुपारी ठेवतो, त्यावरती नारळ ठेवतो, बाजूला आम्रपल्लव लावतो, धान्य पेरतो, दिवा लावतो. ही साधी वाटणारी ही साधी वाटणारी प्रक्रिया खरं तर खूप गूढ आहे. तो घट म्हणजे आपल्या विश्वाचं एक मिनिनेचर रूप तयार करतं. दोन, पुरातनातील आधार. मार्कंडेय पुरातनात लिहिलेलं आहे की घटस्थापना केली की देवी स्वतः त्या घटात वास करते. म्हणजे त्या नऊ दिवस आपल्या घरात शक्तीचं वास्तव्य असतं. म्हणूनच म्हणूनच या नवरात्रीत आपण घरात सकारात्मक वातावरण अनुभवतो. तीन, घटातील प्रत्येक वस्तूचं रहस्य. आपण घट बसवताना घेतलेली प्रत्येक गोष्ट ही काही साधी वस्तू नाही. पाणी. पाणी हे जीवनाचं मूळ आणि संपूर्ण सृष्टीचं पहिलं तत्व आहे. आम्रपल्लव. आम्रपल्लव म्हणजे समृद्धी, हिरवाई आणि आयुष्याची वाढ आहे. नारळ. नारळ म्हणजे त्याला तीन डोळे असतात, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश हे यांचं प्रतीक आहे. धान्य. आपण ज्वारी, गहू पेरतो, ते अंकुरतात, म्हणजे नवीन जीवनाची सुरुवात असते. सुपारी, हळद, कुंकू म्हणजे स्थैर्य, मंगल आणि शुभत्वाचं चिन्ह आहे ते. आणि यामुळे घट हा एक सिम्बॉल नाही तर संपूर्ण ब्रह्मांडाचं छोटंसं स्वरूप आहे. आध्यात्मिक अर्थ. नवरात्र म्हणजे देवी शक्तीला जाग करण्याचा काळ असतो. घट बसवणं म्हणजे त्या शक्तीला आपल्या घरात स्थिर करणं असतं. नऊ दिवस आपण घटाकड घटाकडे पाहतो, पूजा करतो, आरती करतो आणि यामुळे मन एकाग्र होतं, नकारात्मक विचार दूर होतात आणि आत्मविश्वास वाढतो. थोडक्यात थोडक्यात घट म्हणजे आपल्या आतल्या देवी शक्तीला स्मरण करून देणं आहे. वैज्ञानिक कारण. आता पहा, ह्या परंपरेला शास्त्रीय कारण पण आहेत. घटातलं पाणी आणि धान्य घराचं वातावरण शुद्ध ठेवतं. अंकुरलेलं धान्य ऑक्सिजन तयार करतं, घरात फ्रेश एनर्जी निर्माण होते. नवरात्रात केलेली भजन कीर्तन यामुळे साऊंड व्हायब्रेशन्स तयार होतात, ज्यामुळे स्ट्रेस कमी होतो आणि मन प्रसन्न होतं. म्हणजे घट बसवणं ही फक्त पूजा नाही तर आपल्या हेल्थसाठी सुद्धा ते फायदेशीर आहे.
कथा आणि लोकपरंपरा. ग्रामीण भागात अजूनही घट बसवणं ही नवरात्रीची सुरुवात मानली जाते. घट नसेल तर नवरात्र ही अपूर्ण मानलं जातं. काही ठिकाणी तर घटाभोवती रोज भजन कीर्तन केली जातात. गावातील सगळे लोक एकत्र येतात आणि यामुळे श्रद्धा, भक्ती आणि एकोपा वाढतो. मैत्रिणींनो, घट हा फक्त एक भांडं नाही, तो आपल्या जीवनाचं प्रतीक आहे. जसं घटामध्ये धान्य अंकुरतं तसं आपल्या मनात श्रद्धा, भक्ती आणि आत्मविश्वास अंकुरतो. नवरात्रीत घट बसवणं म्हणजे देवीला आपल्या घरी बोलावणं नाही, तर आपल्या आतल्या देवी शक्तीला जागं करणं आहे. आणि म्हणून यावेळी घट बसवताना फक्त परंपरा म्हणून नका करू, तर मनापासून घटाकडे बघा आणि देवी शक्तीचा अनुभव घ्या. जर हा व्हिडिओ घटस्थापनेचा अर्थ किंवा घटस्थापनेची पूजा अर्थ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून करा, कारण पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला आणखी एक अद्भुत रहस्यांबद्दल सांगणार आहे. जय माता दी. Thank you.